Good morning. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. आजचा सकाळचा शूट मला घेता नाही आला, खूप घाईघाईमध्ये मी नाश्ता करून लगेचच कामाला निघाले. राज पण येतोय, गाडी पार्क करतोय तो आणि राज पण आला बघा तुम्ही. ॲक्च्युली पार्किंगला जागा नसते, त्यामुळं थोडं गाडी पार्क करून यावं लागतं. तर त्यानंतर आज अयोध्येमध्ये जे प्राणप्रतिष्ठाचं जे सोहळा चालू होता तो बघा किती इंटरेस्ट देऊन राज न्यूज बघतोय. त्यानंतर लगेच आम्ही घरी गेलो. लंच ब्रेकमध्ये मस्त जेवण वगैरे केलं पोट भरून. आणि अगदी आमच्या घराच्या शेजारी असं हे हिरवंगार शेत आहे, तुम्ही बघू शकता. मग आम्ही गेलो शेतात फिरायला, म्हटलं चला एक चक्कर तरी मारून येऊ. मग गेल्यानंतर इतकं छान क्लायमेट होतं, ऊन होतं पण हिरवंगार आणि इतकी शांतता, निरव शांतता, खूप छान असं वाटत होतं. मग फिरायला वगैरे गेलो आम्ही. त्यानंतर राज वगैरे येत होता पाठीमागून ऋत्विकला घेऊन. आमच्या ऋत्विकला वगैरे खूप आवडतं शेतात वगैरे फिरायला, कारण अगदी आमच्या घराच्या शेजारीच तुम्ही बघू शकता. तर ही ज्वारी आहे, हे कांदे आहेत लावलेले, त्या साईडला हरभऱ्याची भाजी आहे, तिकडे मेथी पालक आहे, परत भरपूर वांग्याची झाडं आहेत. त्यानंतर अजून भरपूर अशी झाडं आहेत, ते तुम्हाला फोनमधून लांबून दाखवते त्यामुळं समजणार नाही, दिसणार नाही, इथून जवळ जावं लागेल, तेवढं आतमध्ये आम्ही तर नाही जाणार ऋत्विकला घेऊन आल्यामुळं. तर बघा राज आणि ऋत्विक कसे येतात पाठीमागून. ऋत्विकला ऊन लागतं त्यामुळे तोंड बघा त्याचं कसं झालंय. <laughs> आणि मग बघत होता राज. मी राजला आतमध्ये, एवढ्या आतमध्ये पहिल्यांदा घेऊन आले होते शेतात, कारण की एवढ्या आतमध्ये तो कधी आला नव्हता. मी ऋत्विकला फिरवण्यासाठी वगैरे घेऊन यायच्या आधीमध्ये. तर त्यानंतर आम्ही इकडे निघालो पुढे पुढे, मग येत होतं, म्हटलं बघूया काय आहे काय नाही. तर मग मला पुढं दिसलं की मामा तिथं काहीतरी करतोय. म्हणलं राजला चला हो मामा तिथं काहीतरी करतायत दिसतोय मला उभारलेला, बघूया आपण तिथं काय आहे. तर तिथं इतकी छान विहीर आहे, खूप मोठी विहीर आहे, खोल पण आहे खूप आणि पाणी पण इतकं जास्त आहे ना त्या विहिरीला, कंटिन्यू असतं पाणी तिथं. तर हे इतकं मोठं आंब्याचं झाड, इतकी घनदाट सावली, शांतता. तर मग मामा बसला होता, म्हणलं बघूया मामाकडे गेले मी पुढं पुढं. तर मामाने मला आवाज देऊन म्हणलं की इकडे लवकर, काहीतरी तुला दाखवायचं आहे. तर मग म्हणलं काय आहे बघूया नक्की. तर मग मी गेले तर मामा मला दाखवत होता की ती जी विहिरीला ज्या विटाच्या खिळग्या असतात ना, तर त्याच्या आतमध्ये एक साप बसला होता, तो खूप मोठा होता, तो बाहेर येत नव्हता, आतमध्ये होता त्या खिळगीच्या आतमध्ये. तर बघा मामा मला दाखवतोय. तर मग मी पाठीमागं साप बघत बघत म्हणलं राजला, मला दिसला. मला दिसल्यानंतर मग मी लगेच राजला पण आवाज दिला, ओ या लवकर इकडे, तुम्हाला दाखवते म्हणून. बघू शकता तुम्ही, तो खूप आतमध्ये आहे खिडकीत, आम्हालाच लवकर दिसत नव्हतं, त्यामुळे हे फोनमध्ये मी घेतलं आहे पण दिसणार नाही तुम्हाला मोबाईलमध्ये मी शूट करताना. तर इतकं छान विहीर होती ती की पाण्याचा नुसता खळखळ असा आवाज, शांतता, थंडगार वातावरण होतं. बघा तुम्ही विहीर किती छान आहे. पूर्ण आम्ही ज्या एरियात राहतो ना, म्हणजे जिथे राहतोय ते पूर्ण चौबाजूनी शेत आहे आणि मध्ये घर आहे. इतकं छान थंड, म्हणजे आता थंडीच्या दिवसात तर फार थंडी असते, खूप गार वाटतं. आणि दिवसाला म्हणजे दुपारीसुद्धा ऊन असतं पण जाणवत नाही इतकं जास्त ऊन, थंडी शेत असल्यामुळं आजूबाजूला. आणि इतकी शांत म्हणजे शांतता आहे ना चौबाजूनी आणि सावलीसुद्धा तुम्ही बघू शकता.
तर आमच्यासमोर ना एक झाड आहे अजून एक खूप मोठं जांभळाचं घरासमोर. तर तिथं आम्ही एक झोका बांधला ऋत्विकसाठी. तोही मी कधीतरी घेईन तोही शूट, की आम्ही दुपारच्या वेळेस कसं झोका वगैरे खेळतो. त्यानंतर मला मामा पुढे घेऊन जाऊन आवाज देत होता की उन्हात येऊन फोटो वगैरे काढतेस तर काढ, फोटो छान येतात म्हणून. तर मी मामाच्या मागं निघाले होते ऋत्विकला घेऊन, म्हणलं चला फोटो वगैरे काढूया एक दोन, कसे येतात कसे नाही बघूया म्हणून. तर मग पुढे पुढे आल्यानंतर मग इकडं तुम्ही बघू शकता ह्या साईडला ही हरभऱ्याची भाजी आता दिसेल बघा तुम्हाला. हरभऱ्याची भाजी आहे, ते कांद्याचे पात आहे, म्हणजे कांदे लावलेत त्या साईडला, त्या साईडला ज्वारी आहे. अजून खूप जिकडे तुम्ही उंच उंचपर्यंत नजर घेऊन जाल ना सगळीकडे तुम्हाला शेत शेत सगळीकडे नुसतं हिरवंगारच बघायला मिळणार आहे. पण इतकी म्हणजे इतकं हिरवळ आहे ना, हिरवळ हिरवळ रान आहे ना सगळीकडं, खूप छान वाटतं. जे शेतात राहतात त्यांना माहीत असेल की अगदी काय हवं असेल तर दोन पावलावर पटकन जायचं, शेतातून फ्रेश भाजी फ्रेश कांदे घेऊन यायचे, लगेच भाजी केली, इतकं छान टेस्ट येते ना त्या भाजीलासुद्धा. आणि इतकं चव पण म्हणजे त्या भाजीला चव पण इतकी छान येते ना, मस्त लागतं अगदी खूप. तर अशा प्रकारे आम्ही फिरून आलो मस्त शेत. ऋत्विक काय बसायला तयार नव्हता, त्यामुळं मग छोटे छोटे म्हणलं व्हिडिओ घेऊन म्हणलं चला राज, हा काय बसत नाही आहे, ऊन पण लागतं त्याला खूप, आपण निघूया घरी. तर मस्त जेवण वगैरे झाल्यानंतर असा फेरफटका वगैरे मारल्यानंतर शेतात अगदी छान वाटलं दुपारच्या वेळेस. आणि आम्ही नेहमी असं येतो संडेला वगैरे. तर आता मी इथून पुढे व्हिडिओ वगैरे पण इकडेच काढत जाईन, मी ते पण तुम्हाला दाखवेल. अजून खूप वरपर्यंत आहे त्या साईडला, तर आम्ही नाही जाते आता, ऋत्विक बसत नाही आहे त्यामुळं घरी चालली आहे मी आता. तर बाकी ज्या वेळेस मी येईन तेव्हा दाखवेन. तर मी राजला दाखवत होते की त्या साईडला ना खूप सारे म्हणजे मोर आहेत आतमध्ये आणि पक्षी वगैरे, पोपट तर इतके जास्त आहेत ना, पेरूचे झाडं खूप आहेत आतमध्ये, त्यामुळे पोपटचा असा थवा असतो. त्यानंतर म्हणलं राजला चला, तर मग हात दुखत होता म्हणून ऋत्विकला दिलं मी राजकडे, तुम्ही थोडंसं घ्या म्हणून. त्यानंतर आम्ही निघालो घरी. मग घरी निघाल्यानंतर चला मग आता घरी जाऊन झोपतो निवांत, कारण ऊन खूप झालं आहे. चला तर मग बाय बाय.